अतिवृष्टी झाल्यामुळे कोरसेगाव बंधाऱ्यावर दहा फूट तर कलकर्जाळ येथे पंधरा फूट पाणी आल्याने जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष शिवानंद अण्णा पाटील यांनी तडवळ भागातील सीना नदीला पूर आल्याने नदीकाठच्या गावांना कोरसेगाव, कुमठे, कलकर्जाळ, शेगाव अशा अनेक गावांना फटका बसला आहे. त्यामध्ये उभे पीक वाहून गेले आहे. काही ठिकाणच्या ग्रामस्थांना स्थलांतर करण्यात आले आहे. प्रशासन अलर्ट झाले आहे. नागरिकांना सूचना दिल्या आहेत. यावेळी प्रत्येक गावामध्ये मंडळ अधिकारी, तलाठी, महसूल सेवक, पोलीस पाटील व गावकरी उपस्थित होते.
राहणार शेगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. नाव उस्मान महबूब सुतार. हे शे भयानक टेन्शन झालेलं आहे शेतकऱ्यांना भरपूर. आणि एवढं पाऊस आलं की पाणी सगळं ऊस, केळी आणि सोयाबीन आणि ऊस हे सगळे पीक न- सगळं पाण्यात नुकसान भ- भरपूर झालेलं आहे. आता शेतकरी कसा जगायचा साहेब? आता त्यामुळे शासनाने आमचे जवळचे नेता शिवानंदजी पाटील साहेब आलेत आमच्यासाठी, सगळे सर्वे करू लागलेत. सगळे बघून शासनाकडून शेतकऱ्याला योग्य ते नुकसान भरपाई सर्व शेतकऱ्यांना मिळावी अशी नम्र विनंती.
म्हणजे तुमच्या ह्या भागामध्ये काय हे झालं नुकसान, म्हणजे के काय काय वगैरे?
केळी, ऊस आहे आणि तूर आहे, कांदा आहे आणि जनावराला चारा नाही. आता प्रॉब्लेम एवढा मोठा झालेला आहे. सगळे जनावर सगळं काढलेलं आहे पण वर गेलेलं आहे, पण काहीच बा- चारा टाकायला कधी चारा बी नाही आता टाकण्यासाठी.
पाणी करणारं कोणी आलं का शासन?
नाही, कोण नाही, कोण आले तलाठी वगैरे सर्व सांगून गेलेले, सगळे झालेत. संरक्षण मध्ये सुरक्षित मध्ये जाग्याला जाऊन थांबा म्हणून सांगितलेलं आहे.
आज अतिवृष्टी पावसामुळं आज अकोट तालुक्यावर फार मोठ्या प्रमाणात शेतकरी आज संकट कोसळले आहे. कारण आज आम्ही बघतो भीमान सीनाकाठ तुंग भरून व्हावं लागले, सगळं हायवे बंद झालेत. हा पाणीमुळं शंभर मीटर पाणी असणारे नदी सोडून आज दोन दोन किलोमीटर अंतरावर हा नदी येऊन पोचलेले, गावाला येऊन ठेपलेलं आहे. तर बाजूला प- चिक्कळी वस्ती, अत्रसंगी वस्ती, गड्डी वस्ती, हे आमचं पाटील वस्ती, सुतार वस्ती, सगळं पाणी खाली गेलेलं आहे. एक एक आता आमचं कोणाचं दहा हजार केळीचं झाड आहे, सगळं सगळं झाड केळीमध्ये गेलेत. फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, म्हणून लवकरात लवकर शासनाने मदत करावं. कारण इथल्या भागातले आपल्या तलाठी, ग्रामसेवक वगैरे सर्व सर्वे केलेले आहेत, त्यांचं काम सर्वे करायचे केले, पण शासनाद्वारे आम्ही मांडलेलं आहे. वेळोवेळी आम्ही बी कृषी मंत्री दत्ताना भरणे साहेबांना आम्ही बोललेले आहे. मागाशीच आम्ही दोन हजार दोनशे पंचवीस कोटी पंधरा कोटी मंजूर झालेलं आहे. त्याच्यात कॅटेगरीज भाग काढून ऊसाला किती, केळीला किती, तूरला किती, वाहून गेले जनावरला किती, असं कॅटेगरी पण लवकरात लवकर हा हे मिळावं. लोक सर्व आमच्या नदी काठाचं सु- सुरक्षित जागा गेलेल्या आहेत, त्याचं सरकार लवकर मदत मिळावं असं आमचं विनंती आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.